खाना का इतना मेरे को देर हो गई. आणि आज जाऊ म्हणलं, बंदोबस्त काय नंतर जाऊ. ऑफिसला 11पर्यंत, 10:30पर्यंत ऑफिसला. अगर समझ में आया ना सबको? हाँ। समझ में आया तुमको? बोल बोल, खड़े रहिए. समझ में आया ना? हाँ, क्या समझ में आया?
अगर अपने को लड़का चेहरा तो फोन करने का दूसरा.
हाँ, इसके, हाँ, वो भी बोले. इसके अलावा क्या बोले उन्होंने? अगर अपने को किधर भी गए अपन और अगर कोई भी अनोखा आदमी जिसको अपन नहीं पहचानते, अजनबी अगर होगा और उन्हें अपने बोले कि चलो अपने साथ, उसके साथ अगर उन्हें किधर भी चलो बोले अपने को, जैसे रिक्शा वाला बोले कि नहीं, आज रिक्शा वाला नहीं आया अपना, दूसरा कौन तो आया आदमी, नहीं तुम्हारे रिक्शा वाले ने मुझे भेजा घर को लाने को बोले, या फिर तुम्हारे अम्मी ने बोले, तुम्हारे अब्बा ने बोले, तो किसके भी साथ, अजनबी आदमी के साथ जाने का कि अपने को नहीं जाने का किसके भी साथ. अगर उन्होंने क्या है, अब मोबाइल में बहुत सारे ऐप है, उसमें से तुम्हारी अम्मी की भी आवाज़ निकालने आती, आवाज़ बदल के अगर आदमी भी बात कर रहा तो अपने को आवाज़ लेडीज की आती उसमें से, अपने को ऐसा लगेगा कि अपनी अम्मी बोल रही है, अपनी बहन बोल रही, तो किसी के भी साथ अपने को बैठने से नहीं जाने का, अपने को किसी भी अजनबी आदमी के साथ नहीं जाने का. इसके अलावा उस दिन तुमको स्कूल में बताए थे, हम बताए थे कि नहीं तुम्हें गुड टच किसको बोलते हैं, बैड टच किसको बोलते हैं, बताए थे. अपने घर के अपने अब्बा, अपने चाचा, अपने घर में अपने दादा दादी, नाना नानी, इनका प्यार अलग रहता है. इसके अलावा अगर कोई बाहर का आदमी अगर अपने को टच कर रहा है तो उसके नजदीक जाने के नहीं, ये बोले थे कि नहीं तुमको? अगर तुम्हारे अम्मी अगर घर में होंगे, अगर कोई बाहर का आदमी आया तो तुम्हारे अम्मी कहाँ से बात करते बोले उनको? दूर से बात करते. तो अपने को भी ये बात हमेशा ख्याल में रखने का. तो अगर अपने को कोई भी अजनबी अगर आदमी, कोई भी लड़का भी हो, अपने बाजू का, अपने पड़ोस में का भी लड़का हो, अगर उन्हें आए तो उसके नजदीक जाके बात करने की क्या अपने को नहीं, अपने को उससे फासला बना के रखने का है, अपने को दूर से ही बात करना है. इसके अलावा अगर कभी भी कोई परेशानी है तो नंबर क्या बोले मैडम ने उसका? 9098. तो उस पर क्या करने का, अपने को कॉल करने का है और वहाँ
की आज तू अभ्यास नाही केली, तू शिक्षा आहे तुला, बघ, किंवा हे कुठलं आहे ते बघ, हे सुद्धा अत्याचार सहन करायचा नाही. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला एक सांगायची राहिली बाळांनो, आपण जेव्हा आता तुम्ही लहान आहात, याच्या उपर घर ह्या गोष्टीतून जाताना समाजात अनेक विकृष्ट लोक असतात. आज चांगली मुलगी दिसली, तिला बोलवायचं, चल तुला चॉकलेट देतो, चल तुला हात रुमाल देतो, चल तुला हे करतो, जायचं नाही कुठंही. आणि कुणालाही जास्त आपण जवळीक घ्यायची नाही.
कुणीही असो, शिक्षक असो, टीचर असो, तुम्ही लेडीज शिक्षकांना सगळ्या गोष्टी शेअर करा. पण एखाद्या वेळेस तुम्ही बाथरूमला गेले, वॉशरूमला गेले, तुम्हाला कोणतरी म्हणलं की चल आपण जाऊ, जरा बाहेर जाऊन येऊ, आपण फोन करू, तर कुठल्याही गोष्टीला नाही म्हणायचं. लगेच टीचरना काय बोलले किंवा मुलींना मुलं काही बोलले तर तुम्ही तक्रार डायरेक्ट टीचरकडे करू शकता. याच्या उपर जवळ कोण असते? आपली मोठी दीदी. आपण दीदीला सांगतो ना, अगं दीदी, मला आज हा मुलगा असं म्हणला बरं का, अगं दीदी, आज मला असा हा त्रास झाला बरं का. मग मी कोण आहे? तुम्ही माझ्यासारखं किंवा इतरांचं करिअर करा, शिक्षण शिका, कुठल्याही आमिषाला बळी पडू नका, कुठलाही त्रास सहन करायचा नाही आपण. कुणीही असो, शिपाई असो, तुम्ही मधल्या सुट्टीत वॉशरूमला गेला, तुम्हाला कोणी काय बोललं किंवा कोणी काय केलं, कोणी काय सांगितलं, व्हॅन, कुठल्याही गोष्टीत शेजारचा मुलगा शाळेत नाही तर शेजारी सुद्धा त्रास देऊ शकतात ना मुलं.
क्या कर सकती है? आसमान को छू सकती है. बस उसको काय की तलाश है? एक मौके की तलाश है.
आणि बाळांनो, एक सांगायचं राहिलं मला की तक्रार पेटी, प्रत्येक शाळेत तक्रार पेटी असते. तुम्हाला जर आम्हाला कुणाला सांगायचं नाही, नाव लिहायचं नाही, गोपनीय नाव, फक्त निर्भया किंवा एक लेडीज, एक महिला असं लिहून तुम्ही तक्रार पेटीत तक्रार टाकू शकता. आणि ती तक्रार पेटी आम्ही दर शनिवारी येणार, उघडणार, त्यात काय आहे का तक्रार बघणार. हं? तुम्हाला काही आम्हाला सांगू नाही वाटलं किंवा आम्हाला बोलू नाही वाटलं किंवा भीती वाटली आमची, तर तुम्ही तक्रार पेटीत तक्रार नोंदवू शकता. हं? त्या सुद्धा पुढच्या वेळेस तुमच्याकडे मीटिंगला येणार आहेत, ते गायडन्स करणार आहेत, तर तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तुमची काय तक्रार असेल समितीला द्या, समिती आमच्यापर्यंत पोच करल. समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष तुमच्या शाळेतले टीचर आहेत, आम्ही त्यांचे सदस्य आहोत. त्यांनी आमच्यापर्यंत ती गोष्ट पोहोचवतील आणि आम्हाला प्रत्येक गोष्ट ते शेअर करतील. काही अडचण असली, पर्सनल माझा नंबर टीचरकडे मी देणार आहे. माझा सुद्धा तुम्ही डायल करून कधीही बोलवून तक्रार सांगू शकता. आणि दुसरी गोष्ट राहिली तुमचे टीचर, तांबोळी टीचर आहेत, ह्या टीचर आहेत, दोघीही चांगल्या आहेत. तुम्हाला कुठलीही गोष्ट हे करू नका. आणि दुसरं टीचरांना सांगायचं म्हणजे जेव्हा मुलं वॉशरूमला जातात किंवा मधल्या सुट्टीत डबा खातात, जर आज आपण 39 मुलं समजा जर उपस्थिती तुमची सकाळी पटाला आहे आणि जर समजा तुमच्या मधल्या सुट्टीनंतर एखादा मुलगा आला नाही किंवा एखादी मुलगी आली नाही, तिथे मधल्या सुट्टीतनं परस्पर घरी गेले असतील किंवा कुठं गेले असतील, तर शिक्षकांना एक मला विनंती आहे, सांगायचं आहे की तुम्ही ती खात्री करा की खरंच ते मुलगा तिकडे गेलाय का. सकाळी आज 39ची उपस्थिती होती, पण मधल्या सुट्टीनंतर एक मुलगी आपली आलेली नाही, मुलगा आलेला नाही. म्हणजे आता तर सगळ्यांकडे मोबाईल नंबर आहेत, मोबाईलवर खात्री करा की आपली मुलगी, म्हणजे ती मुलगी सुखरूप तिथे पोहोचलेली आहे का, किंवा ती आपल्या घरात 39 मधून 38च का आली.
शाळा सुटताना भरताना उपस्थिती, म्हणजे एक मुलगी नेमकी ती गेली कुठं किंवा तिच्याबाबत काय घडलंय किंवा ती कुठं आहे किंवा ती काय झाली, हे काम शिक्षकांचं आहे. त्याच्यासाठी आम्हाला विनंती करतो आम्ही शिक्षकांना की तुम्ही शाळेच्या मधल्या सुट्टीनंतर आणि शाळा सुटल्यानंतर आपली उपस्थिती पटसंख्या बरोबर आहे का किंवा एक दोन मुलगा गेलाय का, एखादी मुलगी गेली का, यावर खात्री करून घ्या. आणि दुसरी गोष्ट मुलींना सांगायचं, बॅड टच, गुड टच. बाळांनो, बॅड टच म्हणजे एखादा मुलगा आला, आपल्या शरीराला कुठेही टच केला, महत्वाचे तीन लिप्स, चेस्ट, आपल्या दोन मांड्या. बाळांनो, ह्या गोष्टीला जर कोण तुम्हाला टच केलं तर तुम्ही लगेच कुणालाही ही गोष्ट लक्षात आणून द्या. गुड टच, बॅड टच हे दोन्ही लक्षात ठेवायचं. गुड टच आपण मैत्रिणी मैत्रिणी खेळतोच की, लहान मित्रात खेळतोच की, ते गुड टच आहे. पण बॅड टच म्हणजे तो सारखा सारखा त्या गोष्टीला हात लावत असेल किंवा आपल्याला सारखं सारखं बोलवून त्या गोष्टीची मागणी करत असेल तर that is bad touch. मुलांना तुम्हाला कुठल्याही गोष्टीचं आम्ही बंदोबस्तात सध्या सगळ्या व्यस्त असल्यामुळे येऊ शकलो नाही. मी वट्टे मॅडम येणार आहे, मोठी मीटिंग अरेंज करणार आहे, तुम्हाला याच्यापेक्षा गायडन्स देणार आहे चांगला अजून. आणि एक लक्षात ठेवायचं, चाइल्ड लाईन नंबर 1098 हा नंबरवर तुम्ही टोल फ्री, तुम्हाला त्याला बॅलन्स द्यावा लागत नाही. तुम्ही शेजारी सुद्धा कुणालाही मोबाईल मागून सांगू शकता, अंकल आंटी मला जरा फोन करायचं हो, द्या. तुम्हाला दिले की मोबाईल.